जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसदमध्ये विविध कला गुणदर्शन व सत्कार कार्यक्रम आयोजित केला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसदमध्ये वार्षिक कला गुणदर्शन व सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पहिली ते चौथीपर्यंत विद्यार्थी यांनी अनेक सांस्कृतिक वेशभूषा धारण करून कला प्रदर्शन केले. मराठी लोकगीतांच्या तालावरती लहान विद्यार्थी यांनी उपस्थित सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. लहान मुलांनी मराठी हास्य विनोदी नाटक साजरं केलं. विविध कला गुण दर्शन व सत्कार कार्यक्रमाच्या वेळी आसदचे सरपंच मोहन जगन्नाथ जाधव, आसद सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन संजय कुमार जाधव, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसद व आसद गावातील सर्व मान्यवर, पालक व गावातील सर्व मान्यवर उपस्थित होते. विविध कला गुणदर्शन व सत्कार कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक रामचंद्र संभाजी देशमुख, रिजवाना रमजान मगदूम, सचिन रावसाहेब घोटाळे, बाळासाहेब सुभाष चोपडे, सहकार्य अध्यक्ष व सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती शीतल वैभव जाधव, स्वाती सुहास जाधव, राजू जाधव, मंडप सहकार्य वैभव जाधव, डीजे सहकार्य संदेश जाधव, पत्रकार अरविंद जाधव, अण्णा पाटील तसेच सर्व पालक व ग्रामस्थ यांचे सहकार्य लाभले. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कडेगावहून संपत आनंदराव जाधव. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.